सोन्या चांदीच्या अलंकारांची विक्री करण्यात अग्रेसर असलेल्या कोल्हापुरातील सुवर्णधेनू युनिक स्टोअरमध्ये खास गुढीपाडव्यानिमित्त दागिने खरेदीवर वेगवेगळ्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत. तसंच मंगळसूत्र महोत्सवाचंही आयोजन करण्यात आलं आहे. कोल्हापुरातील देवल क्लब समोर सुवर्णधेनू युनिक स्टोअर आहे. या स्टोअरमध्ये गुढीपाडव्यानिमित्त स्पेशल ऑफर सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये दागिने खरेदी करा आणि 24 कॅरेट चोख सोनं लकी ड्रॉद्वारे जिंका अशी योजना सुरू करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कॉपर बेस 24 कॅरेट गोल्ड प्लेटेड मंगळसूत्र 5500 रुपये किमतीचं फक्त 2500 रुपयांमध्ये मिळणार आहे. तर 2500 रुपयांचा कोल्हापुरी साज फक्त 1100 रुपयांमध्ये मिळणार आहे. शिवाय प्रत्येक खरेदीवर लकी ड्रॉद्वारे हमखास बक्षीस दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक मंगळसूत्राच्या खरेदीवर ठुशी बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. त्यासोबतच वर्षातून एकदा मंगळसूत्राला पॉलिश करून मिळणार आहे. सुवर्णधेनूमध्ये पारंपरिक तसंच अँटिक दागिने उपलब्ध आहेत. त्यामध्ये विविध प्रकारच्या मंगळसूत्रांसह कोल्हापुरी साज, ठुशी, बोरमाळ, बकुळीहार, मोहनमाळ, लक्ष्मीहार, पोहेहार, बेलपानटीक, वज्रटीक, नथ, टॉप्स, बिलवर पाटल्या, तोडे, कानवेल, खोपा, बाजूबंद, चेन, ब्रेसलेट असे विविध प्रकारचे दागिने उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे सिल्वर आणि गोल्ड कोटेड गिफ्ट आर्टिकल, देवी देवतांचे कलाकुसरीनं घडवलेले 3D box ग्राहकांच्या गरजेप्रमाणे बनवून मिळतात. या बॉक्सना 15 ते 25 वर्षांची गॅरंटी असते. त्याचबरोबर सध्या प्रचलित असलेला वास्तुशास्त्रानुसार बनवलेला सुवर्णदीप हा दिवा इथं उपलब्ध आहे. त्यामध्ये स्वामीदीप, बालाजीदीप, रामदीप, स्वराज्यदीप, मेघडंबरी तसंच सोलरवर चालणारे सुवर्ण किरण आणि नवरात्रीसाठी खास अखंड ज्योत दिवा असे आर्टिकल होलसेल आणि रिटेल दरात उपलब्ध आहेत. 1 फेब्रुवारीपासून लकी ड्रॉ योजना सुरू करण्यात आली असून प्रत्येकी 1600 रुपयांच्या खरेदीवर एक कुपन मिळणार आहे. लकी ड्रॉचे विजेते 31 मे रोजी जाहीर केले जातील. त्यामध्ये पहिलं बक्षीस 10 ग्रॅम चोख सोनं, दुसरं बक्षीस 5 ग्रॅम सोनं आणि तिसरं बक्षीस 3 ग्रॅम सोनं असं दिलं जाणार आहे. सोन्या चांदीच्या वैशिष्ट्यपूर्ण अलंकारांबरोबरच नाविन्यपूर्ण गिफ्ट आर्टिकलच्या खरेदीसाठी शाहू मैदाना शेजारील देवल क्लब समोरील सुवर्णधेनू युनिक स्टोअरला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलंय.